नमस्कार मुंबईतून आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अभिजित कंबे. खरं तर इलेक्शनचा माहोल राज्यभरामध्ये जवळपास लावण्यात आलेला आहे. महाविकास आघाडी येणार, 20 तारखेला 24 तारखेला गुलाल पडणार ह्या चर्चा चालू आहेत आणि त्याच वेळेला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा काय परिणाम होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. मनोज जरांगे पाटील यांना मी भेटायला आलो होतो ॲक्च्युली, पण ते आजारी आहेत, त्यांचं शरीर साथ देत नाही आहे आणि ज्यावेळी भेटायला आलो त्यावेळेला बघितलं तर ते सलाईन लावलेलं आहे. अशी परिस्थिती आहे. त्यांना रोज कमीत कमी 100-200 लोक मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रभरातून सपोर्टसाठी किंवा त्यांना एका प्रकारे त्यांचा पाठिंबा मिळावा म्हणून भेटायला येतात. आज सकाळी 5 वाजेपर्यंत इथे लोक होती आणि अवघे 2-3 तास झोप झाली आणि त्यानंतर त्यांची परिस्थिती जी आहे प्रकृती जी आहे ती बिघडली आणि तरीसुद्धा ॲक्च्युअली अशा पद्धतीने इंटरव्ह्यू करायची माझी इच्छा नव्हती, पण मनोज जरांगे पाटील म्हणाले की आपण बोलूयात. आणि दुसरी गोष्ट अशी की इथं आल्यानंतर हे किशोर चव्हाण आहेत, ते मला भेटले. म्हणून मी म्हटलं की आपल्याला करायला पाहिजे हा इंटरव्ह्यू, कारण या आंदोलनानं काय मिळालं तर हे सर्टिफिकेट आहे. हे सर्टिफिकेट आहे तेजस्विनी किशोर चव्हाण या मुलीचं. ही त्यांची कन्या आहे आणि हे किशोर चव्हाण आहेत आणि त्यांना हे त्यांचं नोंदणी मिळालं ना तुम्हाला कुणबी
हो.
मिळाल्यामुळं तुम्हाला हे सर्टिफिकेट.
हो.
तुम्ही काय करता?
मी हमाली करतो बीडमध्ये.
कसली हमाली करता?
गाड्या उतरतो मोंढ्यामध्ये.
आणि शेती किती आहे तुम्हाला?
शेती आता 4 गुंठे.
तेव्हा सर्टिफिकेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं?
मला पहिल्यांदा आमची नोंद निघाली आजोबांच्या नावाने. त्याच्यानंतर मग खासरा पत्रकावर आमची वंशावळ जुळवून घेतली, म्हणजे आहे. त्याच्यानंतर मग माझा TC आधार कार्ड, मुलीचा TC आधार कार्ड दिल्यानंतर 15 दिवसांनी मला भेटलं.
तुम्हाला काय फायदा होतो आता?
शिक्षणासाठी.
शिक्षणात लागत?
हो. एरवी मला फीस पूर्ण लागायची. हो.
आता किती फी लागेल?
आता
कन्सेशन.
मोठा फायदा झाला.
हा, फार मोठा.
हे सर्टिफिकेट घेऊन
हो, दादांकडे दाखवायला.
दाखवायला. मानायला.
आभार मानले. कारण की दादांचं हे सगळ्यात मोठं फळ आहे आम्हाला. दादांच्या उपोषणामुळं आम्हाला भेटलेली ही मोठी देणगी भेटली आम्हाला.
मिळालं नसतं तर काय झालं?
काय 12वी नंतर लग्न करून टाकलं असतं. पर्यायच नाही ना. गरीब माणसं.
तुला काय व्हायचं बाळा शिकून?
सध्या सायन्सला ॲडमिशन आहे. तर मला मोठं होऊन इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे. जर आज भेटलं नसतं पण मी आज शिकू शकले असते. आज माझं खूप मोठं स्वप्न पूर्ण होईल ते फक्त आमच्या मनोज दादासाठी. आम्हाला
मला एक गोष्ट सांग की तू कितवीत
सध्या मी 11thला शिकते.
इलेव्हन्थला शिकतेस तू?
हो.
म्हणजे तू लहान.
तो माझा प्रॉब्लेम आहे हाईटचा.
11वी सायन्सला शिकते.
हो.
अच्छा. मग आता तुला हे सर्टिफिकेट, तुला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं.
हो, मला इंजिनिअरिंग करायची आहे. त्यासाठी मी खूप म्हणजे पूर्ण प्रयत्न करेन आणि त्यात खूप मोठा वाटा आहे की दादांनी आमच्यासाठी उपोषण करून सर्टिफिकेट मिळवून दिलंय आणि मी आज खूप आभार मानते की आज ज्यांना नाही त्यांना सुद्धा मिळायला पाहिजे आणि सरकारने खूप त्यांना सपोर्ट द्यायला पाहिजे. आज किती दादांची तब्येत खालावली, आम्हाला आज आतून कसं तरी वाटतंय. त्यामुळे आज मला हे भेटलंय तर माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नाहीयेत. मी रात्री खूप मला कसं तरी वाटत होतं की जे गरीब मुलं आहेत त्यांना आज एवढा मोठा सपोर्ट भेटतोय आणि सगळ्यांच्या आता स्वप्न पूर्ण होत. तर आमची लग्न सुद्धा झाली असती.
आता आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मुलींचं शिक्षण तर जर सुविधा नसेल तर किती कठीण आहे. तेजस्विनीला तुला शुभेच्छा बाळा. ते दाखवलं ना तू दादांना? तर दादांशी बोलत होता, बसा तुम्ही इथे, हां. दादा, आता असं आहे की हा लाभ जो मिळाला तर आम्हाला दिसतो, हे बघून तुम्हाला काय वाटतं?
शेवटी काय असतं?
झाले. शरीर साथ देत नाही आणि मला कल्पना नाही किती दिवस स्वाभाविक आहे. 14-15 आणि आपल्याला कुटुंबापासून दूर राहून हा समाज ते काम करतात. पुढे तरी पण मला तुम्हाला विचारायचं की मुलांना सर्टिफिकेट्स
गरीब मोठे कोण मांड.
4 आयुष्यभर आपल्याला करायचं. मी स्वप्न बघायचे, लेख नव्हते, लेख नव्हता. आणि हे स्वप्न मला वेगळं पूर्ण करायचं त्या समाजात. आणि ते आता होऊ शकतो रोज 10-15 पोरं पोरी नोकऱ्याला लागतात. ॲडमिशनमध्ये हजारो लाखो मराठ्यांचे पोरं ॲडमिशनला जातात. 4-4, 5-5 लाख फी असणारे त्यांचे फायदे व्हायला लागले. परंतु 1-1.5 लाख.
तुमच्याकडे आता हे जी मुलं येतात त्याप्रमाणे थोडं इतर तुम्ही विचारतो, कारण तुम्ही खूप इमोशनल होता मुलांचा विषय काढला.
समाज झाला पाहिजे. हा तुम्ही विचारच नाही. कधी आनंद होतो हे लोक हे माझं शरीर संपलं. माझ्या शरीरात माझा पूर्ण समाज याचा खूप आनंद होतो. त्या शरीर साथ देत आपण कधी नसाल.
मराठा समाजासाठी खूप मोठं आंदोलन उभं केलंय. तुम्ही असं जर बोललात की मी कधी असेन कधी नसेन, तर ते करोडो लाखो मराठा मुलांना, तरुणांना, त्यांच्या कुटुंबांना बरं नाही वाटणार. त्यामुळे तुम्ही मजबूत स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे आणि काळजी घेणं गरजेचं आहे.
कधीच माझ्या शरीराचा मी नाही विचार केला कधी. मग आता मी डोळ्यात पाणी सुद्धा समाजासमोर नाही आणत, किती वेदना असल्या तरी. शरीरात इतकी वेदना आहेत की थांबता थांबत वेदना आहे. मग समाजाला दुःख होतं, त्रास होतो. काय करणार, ते दमच काढत नाही शरीर. कालपासून भयानक शरीरात त्रास आहे. आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढणार आहे. मी अर्ध्या सोडून हटणार नाही याच्यात कधीच. कारण मी बाकीच्या कशालाच भेट नाही. आम्ही कधी कोणाला मॅनेज होत नाही, कधी फुटत नाही. शरीरापुढं काय करणार? मला दिसतंय हे समाज खूप मोठा आहे, बलाढ्य आहे, एकजूटपणे आणि माझ्या खांद्यावर मान पण टाकली. आणि मी त्यांना कधी त्यांचा विश्वासघात नाही होऊ दिला आणि देणार पण नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत. शरीर साथच देत नाही त्याला, नाही काय करू शकत मी.
त्यामुळे तुम्ही आता कमी उपोषणं केली पाहिजेत, शरीर साथ देत नाही, डाएट नीट घेतलं पाहिजे, तुम्हाला काळजी घेतली पाहिजे. पाटील, खूप लोक येतात पाटील तुम्हाला भेटायला, काय त्यांची मागणी आहे? सकाळी 6 पर्यंत तुम्ही जागे आहेत, रात्रभर लोक भेटतायत, राज्यभरातून येतात, काय मागतायत का तुमच्याकडे एवढे?
काय गोरगरिबांची माझ्याकडे काहीच मागणी नाही. ते फक्त माझा त्रास ते नाही सहन करत.
राजकीय लोक पण येतात म्हणून विचारलं.
शेवटी ते त्यांचा स्वार्थ तिथं आहे, त्यामुळं ते स्वार्थासाठी तर येणारच. पण माझा स्वार्थ, माझ्या समाजाचा स्वार्थ आरक्षणात. मला राजकारणापेक्षा आरक्षण लय महत्वाचं, त्यामुळे मी कधी राजकारणाचा नाही विचार करत. मला माझा समाज माझ्यासाठी लय महत्वाचा. मी समाज संकटात कधी सोडत नाही आणि कधी सोडणार पण नाही. पण माझी सगळी शक्ती माझा समाज आहे. शेवटी माझं कुटुंब पण समाजच आहे, परिवार पण समाज आहे. त्या समाजासाठी मी राजकारण सुद्धा पायाखाली तुडवलं. नको समाजात दुफळी व्हायला, माझा समाज अखंड राहायला पाहिजे. दशकानंतर हा समाज एकत्र आलेला आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की माझं शरीर मला साथ देत नाही. तर मी खूप खंबीर आहे, मी कोणाला भेट नाही, मी मोजत बी नाही कधी कोणाला. शरीराचं नाटक नाही करता येत, ते नाही साथ देत मला आता. नाविलाज आहे माझा.
दुसरी एक गोष्ट आहे पाटील की लोकांना खूप आश्चर्य वाटलं की तुम्ही पूर्ण तयारी केली होती लढण्याची आणि मग अचानक शेवटच्या क्षणी तुम्ही म्हणालात की आपण आता ह्याच्यापासून थोडंसं अलिप्त राहूया, त्या राजकारणापासून किंवा निवडणुकीपासून. आश्चर्य वाटलं लोकांना, काहींना धक्का बसला. का हा निर्णय तुम्हाला कशामुळे घ्यावा लागला?
आपण एका जातीवरती नाही जिंकू शकत कधी. माझ्या स्वार्थासाठी किंवा एखाद्या उमेदवाराच्या स्वार्थासाठी माझा समाज नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत. माझा समाज संकटात सोडून मी कसं जगू? संकट नव्हतं मला उभा करायचं त्याच्यापुढं. मी हट्टी नाहीये. माझं मत नाही लादीत मी समाजावर कधीच, कधी लादणार सुद्धा नाही. माझ्या समाजाला माहिती. जर शेवटचं स्वप्न आहे माझं, राजकारण स्वप्न नाही आहे माझं. माझं स्वप्न आहे समाजाचे लेकरं मला अधिकारी झालेले बघायचे. सगळं आरक्षण मिळाल्यामुळं सगळ्यांचे लेकरं अधिकारी झाले, माझ्या समाजाचे का होत नाही? म्हणून मी नाही शरीराचा विचार करत कधी. पण माझा पण आता नावेला झाला शरीरापुढं.
थोडं पाणी घ्या पाटील तुम्ही, कारण मगापासून आहे ना थोडंसं पाणी पिलं पाहिजे. ग्लासमध्ये द्या थोडं तर पाणी, कारण की त्यांना पिता येईल व्यवस्थितपणे. पाटील मगापासून जे सातत्यानं बोलतायत की हा समाज जो आहे तो शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे आणि त्यासाठी चालू आहे. पण त्यामुळे पाटील तुमच्या पाठिंब्याशिवाय जवळपास मला असं वाटतं अर्ध्या महाराष्ट्रावर पेक्षा जास्त ठिकाणी तुमच्या पाठिंब्याची गरज लोकांना लागते. ते म्हणतात की ऍक्च्युअली पाटलांचा पाठिंबा आहे कुणाला असं विचारतात. तुमचा पाठिंबा कुणाला या निवडणुकीत?
नाही, लोकसभेला सुद्धा मी कोणालाही पाठिंबा दिलेला नव्हता. मी स्पष्ट सांगितलं होतं तुम्हाला कोणाला पाडा, कोणाला निवडून आणा. मी तेच आता विधानसभेत सुद्धा सांगितलं, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. कारण मी कधी डायरेक्ट सांगितलेलं नाही की याला करा आणि त्याला करा. त्यामुळं माझा आणि माझ्या समाजाचा कोणालाच पाठिंबा नाही. ना कुठले अपक्ष आहेत, ना कुठले महायुती आहे, ना महाविकास आघाडी, आम्ही कोणालाही पाठिंबा दिला नाही. कारण मी संकटच नाही सोडू शकत समाजाला कधीच. समाज बरोबर आहे, समाज त्रास देणाऱ्याला सोडत नाही, सोडणार सुद्धा नाही कधी. कारण शेवटी काय असतं, शेवटी लेकराचं हित खूप महत्वाचं आहे हो. कुणी नाही येत. एकदा आपले लेकरं शिकून जर सुशिक्षित बेकार झाले तर कोणी कोणाचा नाही. कोणचा नेता कधी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या तोंडावर हात फिरायला कधीच येऊ शकत नाही. प्रत्येकजण विचारणारे खूप आहे, तुझं काय चाललं, काळजी करणारे फक्त मायबाप असते लेकराची. असं या समाजाला मोठं या आरक्षणातून करायचं म्हणून आम्ही त्याच्यात काय कोणाला पाठिंबा दिलाय काय आणि नाही दिलाय का, आम्ही कोणाला देत पण नाही आणि दिला पण नाही.
कुणाला कुणाला तुम्हाला वाटतंय की थोडं पाणी द्या पाटलांना, तर तुम्हाला असं कुणाला वाटतंय की निवडायला पाहिजे लोकांनी? कारण गेल्या वेळेला लोकांना मेसेज क्लिअर होता की भाजपनं किंवा भाजप सरकारनं तुम्हाला आरक्षण दिलं नाही असं तुमचं मत होतं, त्यामुळं त्यांना मेसेज क्लिअर गेला होता. या वेळेला काय मेसेज आहे, कुणाला निवडावं लोकांनी की जे त्यांचं भलं करणारे कोण आहे?
नाही, शेवटी आमचं भलं करणार तसं पाहिलं तर कोणीच नाही. मला माझ्या समाजासाठी लढावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे, झुंजावं लागणार आहे, हे फायनल आहे. कोणी पण येऊ दे, आणि मी त्यांच्या पुढे चॅलेंज म्हणून उभा आहे. आता कोणाचंही सरकार येऊ दे, आम्ही सामूहिक उपोषण करणार आहेत, आमरण उपोषण.
कधीपासून?
सरकार स्थापन झालं की आम्ही त्याची तारीख डिक्लेअर करणार आहेत. राज्यातले घराघरातले मराठ्यांचे माणसं एकत्र एका जागेवर अंतरवालीत येणार आहेत. तर वेगळं वेगळं आम्ही बसणार नाही आहेत कधीच. तर एकत्र शेवटचंच आहे. कारण मी खरंच सांगतो, समाजात थोड्या दिवसाचा आहे, त्यामुळे मी शेवटची फाईट या समाजासाठी देणार आहे. राजकारण नाही आहे माझ्यासाठी महत्वाचं.
कुणाचंही सरकार आलं तरी तुम्ही उपोषणावर ठाम आहे?
करणारच मी, कारण आम्हाला पर्यायच नाही. कोणी जरी आलं तरी आम्हाला जीवघेणा प्रवास करावाच लागणार आहे, झुंजावं लागणार आहे. त्यामुळे समाजाला पक्का माहिती आहे कोणाला पाडायचं. हा समाज एवढा माझा येडा नाही आहे, तो संभ्रमात बी नाही, त्याला कन्फ्यूज केलं जातं, त्याला चांगलं माहिती आहे. लोकसभेला सांगितलं होतं आणि आताही तेच आहे. त्यामुळे इतका बुद्धिजीवी समाज आहे माझा की आती ते बुद्धिजीवी समाज आहे माझा, तो संभ्रमात कधीच राहू शकत नाही, त्याला कळतंय सगळं. पण मी त्याही विषयी सांगितलं होतं ना, आताही सांगतो, माझ्यापेक्षा अरे मला राजकारणापेक्षा माझा समाज खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याला झालेला त्रास मी सहन करत नाही, मला झालेला पण तो सहन करत नाही. पण माझा नाविलाज आहे आता, मी लढू शकतो फक्त त्यांच्यासाठी. शरीराने साथ देवो न देवो, मी इथंच जगणार आहे आणि इथंच मरणार आहे. समाजाशी कधीच गद्दारी करणार नाही मी.
तुम्ही फार स्ट्रॉंग आहे, तुम्हाला काय होणार नाही पाटील, कारण तुम्ही जरी असं सातत्यानं म्हणत असला की आता थोड्या दिवसांची झुंज आहे वगैरे वगैरे, पण मला एक गोष्ट सांगा पाटील की आता ज्या पद्धतीने तुम्हाला असं विचारलं जातं की तुम्ही का टार्गेट करताय फक्त भाजपला, तुम्ही काँग्रेसला, राष्ट्रवादी शरद पवारांना किंवा शिवसेना उद्धव ठाकरेंना प्रश्न का विचारत नाही असं विचारलं जातंय, असं का होतंय?
नाही, असं नाही. शेवटी जो सत्तेत आहे त्यालाच मागावं लागतं. हे सृष्टीचा नियम आहे आणि कायद्याचा पण नियम. तुम्ही जो कायद्यात नाही त्याला नाही मागू शकत. कायद्याच्या पदावर बसलेला नाही त्याला नाही मागू शकत तुम्ही. जो सत्तेत असेल त्यालाच मागावं लागतं. आणि शेवटी त्यांनीच आरक्षणाला आमच्या खोडा घातला आहे, त्यामुळं नाही त्या सत्तेतच ते येत.
कसं काय?
जर तुम्ही 16-17 जाती आरक्षणात घालता आमच्या देत आणि आम्हाला देत नाहीत, म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ आहे, एकट्या त्या छगन भुजबळचं ऐकून जर तुम्ही मराठ्यांचं वाटोळं करणार असाल तर हे मराठा समाज नाही सहन करू शकत. शेवटी त्याला भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे महत्त्वाचं नाही, हे महत्त्वाचं नाही. त्याला महत्त्वाचं स्वतःचा संसार मोठा आहे, स्वतःचा लेकराचं भविष्य महत्त्वाचं. कारण तुमचा नेता मोठा होईल, लेकरं कधी मोठे होणार आहे, तुमचा पक्ष मोठा होईल, लेकरं कधी मोठे होणार आहे. त्यामुळं लोक समाज ही लेकराच्या बाजूने, ते मात्र आम्ही 100% मिळवणार
हा प्रश्न आहे जो केंद्राकडे डिपेंड आहे असं म्हणतात राज्यातले बहुतेक नेते. ते म्हणतात की 50% मर्यादा जोपर्यंत हटत नाही त्याच्यावरती आरक्षण आपल्याला देता येणार नाही. 50% मर्यादा हटायची असेल तर त्यासाठी आपल्याला केंद्रामध्ये कायदा करावा लागेल लोकसभेमध्ये, त्यामुळे हा राज्याचा प्रश्नच नाही. आणि जर राज्याने त्यांना आरक्षण ओबीसीमध्ये द्यायचं असेल तर मागास सिद्ध करावं लागेल, मागासवर्ग आयोगानं सोशली बॅकवर्डनेस सिद्ध करावं लागेल, जे शक्य नाहीये, कारण की समाजाचं रिप्रेझेंटेशन सगळ्या भागामध्ये दिसतंय, राजकारणात, शिक्षणात आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा, नोकऱ्यांमध्ये, सरकारी नोकऱ्यांमध्ये.
आहे. हे बघा, आम्ही जे मागतच नाही ते तुम्ही देताय 10%, त्यामुळं ते केंद्राकडेच जाणार. कारण जर विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री सांगतायत की मागास सिद्ध जाते, तर ती 50% अट टाकावी लागते. ती तुम्ही 27% आरक्षणात घ्यायला हवी होती, पण तुम्ही ती न घेता वर दिलं म्हणजे ती उडणार आहे 13% सारखं. त्यामुळं आम्हाला पण नकोच ना. तुम्ही आमचं EWS विनाकारण रद्द केलंय, आम्हाला ते नकोच आहे. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागत नाही आहेत, आम्ही ओबीसीतच येतो.
मागायचा प्रश्नच नाही. 1881-84 पासून आम्ही आरक्षणात आहे. तुम्ही आता 67ला, 90ला, 94ला गेलात, याच्या अगोदर आहेत. कायदा सांगतो, कारण तो शासक होता त्यावेळेस. सातारा संस्थांचं गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं असेल, हैदराबादचं गॅजेट असेल आणि ज्या 57 लाख नोंदी निघाल्या त्या हे दोन्ही तिन्ही गॅजेट आणि 57 लाख नोंदी प्लस जर केल्या तर आज करोडो मराठा समाज आरक्षणात जातो. याचा अर्थ आम्ही ओबीसी आरक्षणात. तुम्ही का ढकलता त्याच्यातून आम्हाला बाजूला?
ते म्हणतात की ओबीसी समाज तयार नाही या आरक्षणामध्ये तुम्हाला इन्क्लूड.
काय संबंध आहे त्यांचा आम्हाला घ्यायला नाही घ्यायला त्यांचा संबंध का? आमच्या जर नोंदी निघाल्या, आमच्या जर जमिनीचे सातबारे निघाले तर तुम्ही जमीन आम्हाला द्यायला पाहिजे ना. तुम्ही दादागिरी करताय, देत नाहीत म्हणजे. आमचे गॅजेट आहेत, आमच्या नोंदी आहेत, 57 लाख नोंदी आणि 3 गॅजेट प्लस इतक्या नोंदी कोणाकडेच नाही. जे ओबीसी आरक्षणात गेलेत मंडल कमिशन आहे, ते मंडल कमिशनच बोगस आहे. त्यानं मराठ्यांना बाहेर काढलं आणि जे आरक्षणात कधी जाऊ शकत नाही त्यांना आरक्षणात घातलं. 150 जाती आधी आरक्षणात घातल्या, आता 350-400 झाल्या. ह्या कशा झाल्या? इथं केंद्राचा संबंध आला कुठं? तुम्ही पोटजाती उपजाती म्हणून घातल्या, मग मराठ्यांची पोटजात सुद्धा कुणबी होती ना. हे साहजिक आहे, पण तुम्हाला जाणून बुजून मराठ्यांचे लेकरं मोठे होऊ द्यायचे नाहीये. त्यामुळं मराठा नाही तुम्हाला सुखात जगू द्याना. आणि सरकार कोणाचं येऊ दे, ही मराठा जितका शांत आहे ना तितका शांत आहे, पण एकदा जर बिथरला ना हे कोणाच्या बापाला भेट नाही. सरकार फिरकर याच्या पुढे चिल्लर आहे. हे कोणाचं येऊ दे, गुडघ्यावर टेकविणार. तुम्हाला आता सामूहिक आमरण उपोषणात दिसन, घराघरातले माणसं आणि पोरं सगळे आंतरवालीकडे येणार आहेत. त्यावेळेस यांना दिसेल की हे गुडघ्यावर मराठी या सरकारला टेकवणार. कोणी पण येऊ दे, आम्हाला काय देणं घेणं नाही, कोणी पण आलं तरी.
शेवटची बाब आहे की शरद पवार जे आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा महाविकास आघाडीच्या इशाऱ्यावर किंवा शरद पवारांच्या इशाऱ्यावर तुमचं आंदोलन चालू आहे असा आरोप सातत्याने केला जातो, तुम्ही पण बघितला असेल, तुम्हाला काय त्याच्याबद्दल तुमचं मत?
एजन्स्या तुमच्याकडे आहेत, तुमच्याकडे SIT आहे, CID आहे, तुमच्याकडं IB आहे, रॉ आहे, CD आहे, BD आहे, आता सगळं आहे तुमच्याकडे. तुम्ही शोध लावा तुमच्या एजन्सीमध्ये मध्ये टाका त्याला, मला फोन करणाराला, पाठिंबा देणाराला. मी पहिला साक्षीदार होतो. तुम्ही टाका. तुम्ही एक गरिबाचं लेकरू इमानदारीनं लढतंय हे पचत नाही तुम्हाला, म्हणून तुम्ही खोटे आरोप करताय. तुम्ही मैदानात खेटा माझ्याशी, खोटे आरोप नका करू. मी नाही तुम्हाला कधी मॅनेज होऊ शकत ना, कधी फुटू शकत, पण माझा समाज माझ्यासाठी लय मोठा आहे, त्यामुळं तुमच्या आरोपाला नाही मोजू शकत मी कधी. कारण
ओबीसी समाज जो आहे तो पण दुसऱ्या बाजूला कॉन्सोलिडेट होतो ना, ज्या वेळेला तुम्ही म्हणताय की समाजाला पक्क माहिती आपल्याला कोणाला मतदान करायचं, मग ओबीसी समाज भाजपकडे जाईल, तो एक गठ्ठा मतदान करेल, भाजप पुन्हा सत्तेत येईल, असं आपल्याला वाटत नाही की का त्यांचा पाठिंबा त्यांना?
याला तर आम्हाला सत्तेशी नाही देणे घेणं.
कारण सत्ता कोणाची आली तरी मला लढावंच लागणार आहे. असं होणार नाही की सत्ता याची आली आणि त्याची आली. मला माझ्या समाजाला झुंजावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार. त्यामुळं आम्हाला त्यांच्याशी देणं घेणं नाही आहे कोणाशीच, कारण ते कोणाचेच नाही. अशी वेळ येऊ नये या महाराष्ट्राला, हे बघायची वेळ येऊ नये की आत्ता अडीच म्हणजे 5 वर्षात, या 70 वर्षात जे घडलं नाही ते 5 वर्षात घडलेलं आहे. हे 2.5 वर्षे हे 3 पक्ष आले, 2.5 वर्षे हे 3 पक्ष आले, सगळे एकत्र आले. म्हणजे खरा शत्रू यांचा जनता आहे. आता यावेळेस अशी बघायची वेळ येऊ नये लोकांवरती की 6 पक्ष एकत्र येऊन यांनी सत्ता बनवली. म्हणजे यांना खुर्च्याशी देणं घेणं आहे, माझ्या गोरगरिबाशी शेतकऱ्यांशी यांना नाही देणं घेणं. तुम्ही ओबीसीचा विषय काढला, कुठल्या ओबीसीचं चांगलं झालं नाही कुठल्याच. आम्ही जो आरक्षणात जाताना म्हणले ओबीसीचं आरक्षण कमी होईल आणि 16-17 जाती आरक्षणात घातल्या. कधी गरीबाचा त्यांनी त्यावेळेस का नाही विचार केला? कारण गरीबाला माहिती आहे आपल्याला काही मिळत नाही ओबीसींना, आणि दलित मुस्लिमांनाही माहिती आहे आपल्यालाही काही मिळत नाही. आणि शेवटी काय असतो की जनतेचा नाविलाज होतो ना, कधी शेतकऱ्याला काही मिळालं नाही, कधीच नाही, कधी मिळणार पण नाही. गरिबाचे लेकरं आम्ही झुंजतोय, यांना सहन होत नाही. मी दोघांना पण म्हणतो, ते महाविकास आघाडी तसलीच आहे आणि ते महायुती पण तसलीच आहे. हे यांना काही कोणाचं देणं घेणं नाही. 70 वर्षात दादा आम्ही तेवढंच ऐकतोय, विकास, पाणी, शिक्षण, रस्ते, डांबरा एवढंच ऐकतो. 72चे लाईटचे पोल यांना आणखीन बदलेनं झालेलं नाही, तसेच वाकडे तिकडे ते पोल झाले. हे सत्य हकीकत आहे. 70 वर्षापासून शेतकरी म्हणतो फक्त माझ्या मालाला भाव देत नाही, आत्महत्या करणार माझा शेतकरी. नाही देऊ शकत हे लोकांना, कधी कर्जमुक्ती करू शकतात. हे थोडं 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 गुंतून ठेवतात. लोकांना हुशार होणं गरजेचं आहे. तुम्ही
मला असं वाटतं तुम्हाला सतत आरोप केला जातो की फडणवीस जे आहेत ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं.
नाही, हे बघा, मी प्रामाणिक मागंही सांगितलं, आत्ताही सांगतो. मी त्यांना संधी दिली होती की तुम्ही आरक्षण द्या फडणवीस साहेब, आम्ही ना तुमचे कधी विरोधक आहेत ना कधी शत्रू आहेत. आणि खरं सांगतो तुम्हाला, मी जे माझ्या पोटात आहे तेच पोटात असतं. आम्ही कोणाचा नाही, मी कोणाला मोजीत पण नाही, ना महाविकास आघाडी ना महायुती, मी फक्त माझ्या समाजाचा. मी फडणवीस साहेबांना त्यावेळी सांगितलं होतं की शत्रू नाही. आणि आजही मी आपल्या मुंबई तकच्या वतीनं जाहीर सांगतो की कधी आम्ही त्यांना नाही विरोधक मानलेला. तुम्ही माझ्या समाज नका संपवू. मला माझा समाज लय महत्त्वाचा आहे. तुम्ही संपवायला निघाल्यावर समाज तुम्हाला कसा सोडेल? कारण नाही विरोधक मानला आम्ही त्यांना, कधी मानणार सुद्धा नाही. हे माझं मुंबई तकच्या वतीनं जाहीर सांगतो, मी कधी लपून ठेवत नाही, पण मी नाही हटू शकत. कोणाचं सत्ता येऊ दे, मी नाही हटू शकत.
आता ते लोकसभेनंतर तो फटका बसला, मग लाडकी बहीण आली, पण त्याच्यानंतर बळीराजा 20 सवलत आली, त्याच्यानंतर वयोश्री योजना आली, थेट बेनिफिट्स आले, पैसे आले बहिणींच्या खात्यामध्ये. एका प्रकारे त्यांचा इम्पॅक्ट घ्यायचा प्रयत्न आहे. मराठा समाजाला सुद्धा अशा पद्धतीच्या योजना देऊन किंवा लाडक्या बहिणींच्या माध्यमातून पैसे देऊन लोकांना एक प्रकारे आश्वासित करण्याचा प्रयत्न करते.
नाही, असं नाही होऊ शकत कधी, असं होऊ शकत नाही कधी, कारण लोक लय हुशार आहेत.
आयुष्याकडे जात नाही त्यांना. शेवटी लेकरं आपला जन्माचा आधार आहे. लेकरं हे आधार आहे आपल्याला. काठी कोणता नेता कधीच काठीला हात लावायला येणार नाही. आपले आईबापा म्हातारे झाले, आपले लेक, आपला मुलगा आपल्या मदतीला येणार आहेत, संकटाला धावणार आहेत, आपल्या शेजारी बसणार आहेत. हे नाही बसणार. शेवटी मराठ्यांना माहिती आहे, लेकरं मोठे करावे लागणार. शेवटचे सोन्यासारखे लेकरं आपला आधार आहे, काळीज आपलं ते पक्ष आणि नेता आपलं काळीज नाही. मग दोन्ही पण म्हणतो मी, हे कोणीच नाहीत, महायुती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या, हे कोणी नाही आपले.
याचा परिणाम होणार नाही या योजनांचा तुम्हाला वाटत नाही?
नाही, ते कधी आयुष्याला पुरणार आहे. 500 रुपये बॉन्ड झालाय 100चं, तेल मीठ मागलं. हे लोक लय हुशार आहेत हो, लय हुशार आहेत. हे सगळे आतून एक आहेत. हे 100% सांगतो, हे दोन्ही एकच बाजू आहेत. याचा अर्थ असा काढू नका की अपक्ष लय चांगले आहेत, हा असं बी नाही. कारण ते आता मग खोटं नाटक काय पण फिरवतात, त्याला मी काय करू शकत नाही.
तुमच्या नावानं बरेच फिरवतात की तुमचा पाठिंबा यांना आहे त्यांना आहे, सोशल मीडियावर चालू आहे, तुम्ही बघितले की नाही?
पण मी जाहीर सांगितलंय की या महाराष्ट्रातल्या एकाही मतदारसंघात मी ना कोणालाच पाठिंबा द्यायला, कोणाला शब्द वापरतोय मी, कोणालाच दिलेला नाही आणि
कुठल्या पक्षाला नाही, कुठल्या अपक्षाला नाही, कुणालाच नाही.
देणार पण नाही. कारण देणार पण नाही, कारण मी समाजाला मालक केलंय. तुमच्या जो मदतीला येईल अडीअडचणीला, तुमच्या मागण्याच्या बद्दल जो असेल त्याला करा. मी माझ्या ऐकण्यास समाज आहे म्हणून मी कोणाच्या दावणीला माझा मायबाप बांधला नाही, विकला पण नाही. मी हट्टी नाही आहे, माझं मत मी त्यांच्यावर लादीत नाही, त्यांना मोकळं ठेवलं आहे, मी बंधनमुक्त केलं. तुम्हाला जे करायचं ते करा. त्यांच्यावर संकट मी ओढलं नाही आणि ओढणार सुद्धा नाही. आता फोटोचं त्याचा विषय आहे तर मी काय करू शकत नाही. मी खूप सांगितलंय पण ते ऐकत नाहीत. मी एक नांदेडला फोन लावला होता, बाबा त्या फोटोमुळं लय लोक माझ्याकडे आलेत, नको लो जाऊ दे. ते म्हणला तुम्ही किती शिव्या दिला तर मी काढीत नसतो. मग आता मी काय, माझी बोलती बंद होती अशा ठिकाणी, त्यामुळं मी म्हणायचं बंद केलं, नाविलाज आहे त्याला. पण मी शेवटी आता कोणी काही करू समाजानं, कोणाला निवडून देऊ द्या, कोणाला बी पाडू द्या, मी लढायला सज्ज झालो. पण आता नाविलाज आहे, शरीरापुढं नाही काय करू शकत.
कधीपासून उपोषण सुरू करणार?
आता हे त्यांचं सरकार स्थापन झालं की सामूहिक उपोषणाला आम्ही लगेच तारीख डिक्लेअर करून लगेच बसणार. शरीर नाही साथ देत त्याला.
तुम्हाला कल्पना आहे ना, तुमचे डॉक्टर इथं मागे उभे आहेत, ते म्हणतात की तुम्ही उपोषण नाही केलं पाहिजे, काहीच नाही केलं पाहिजे, तर ते तुम्ही त्यांचं ऐकलं पाहिजे.
शेवटी मला प्रिय समाज, एक मेला तरी चालतो पण करोडो लेकरं जगले पाहिजे. माझा समाज माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा. माझा देवबाप माझा समाज. मी शेवटपर्यंत मरणार पण इथंच, गद्दारी नाही. मी आरक्षण देणार, मी हटणार नाही. समाजाचे लेकरं मला अधिकारी झालेले, IPS दर्जाचे, IS दर्जाचे अधिकारी झालेले बघायचे आणि मी ते बघणार. हा, मी शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देणार. मी नाही हटणार, मी मरायला नाही भेट.
ते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की कुठल्याही स्थितीमध्ये हटणार नाहीये. आपण त्यांची स्थिती बघू शकतो आणि त्यांची अवस्था जी आहे ती दिवसेंदिवस प्रकृती ढासळते, सतत काही ना काहीतरी होत आहे त्यांना. बघूया 23 तारखेला. त्यांनी सांगितले की कुणालाच पाठिंबा नाहीये, कुणालाही आम्ही सांगितलं नाही. समाज जो आहे तो समाज ठरवेल, त्याच गोष्टी आम्ही करू. कॅमेरामॅन साईसह अभिजित, मुंबई तक.